नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेता आणि Bigg Boss Marathi fame Vishal Nigam लवकरच विवाहबंधनात अडकणार आहे. सध्या सोशल मीडियावर विशालची होणारी पत्नी आणि अभिनेत्री अक्षया हिंदळकरच्या मेहंदी सोहळ्याची जोरदार चर्चा रंगली आहे. अक्षयाने मेहंदी सोहळ्यासाठी लाल रंगाचा पारंपरिक इरकल साडीपासून साकारलेला इंडो वेस्टर्न ड्रेस परिधान केला होता. अक्षयाच्या या हटके लुकने नेटकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. या फोटोंना अक्षयाने विशाल सखीच्या मेहंदीत तुझं नाव शोधायला तयार राहा असं कॅप्शन दिलं आहे. काही दिवसांपूर्वी या जोडीने दख्खनचा राजा कोल्हापूरच्या ज्योतिबाचे दर्शन घेतले होते. चांगभलं देवा, लक्ष असू दे, साथ राहू दे अशा शब्दात विशालने आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या.